मित्र हो, जन्माला आलेल्या प्रत्येकाची निरोगी राहण्यासाठीची व्यवस्था निसर्गानं केलेली आहे आणि याचाच परिणाम म्हणून प्रत्येक सीझनमध्ये वेगवेगळ्या प्रकारची फळं, पालेभाज्या, फळभाज्या आपल्याला खायला मिळतात. कारण या फळांच्या मध्ये, पालेभाज्यांच्या मध्ये अशी काही पोषक घटकं असतात ज्याच्यामुळं आपण त्या सीझनमध्ये येणाऱ्या आजारांच्या पासून आपला बचाव करू शकू आणि त्या सीझनला आपण अनुकूल होऊ, अडॅप्ट होऊ, त्याच्यामुळं आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं राहील. अशा पद्धतीची पोषक घटकं त्या फळांच्या मध्ये, पालेभाज्यांच्या मध्ये असतात. मग त्याचाच परिणाम म्हणून आता उन्हाळा सुरू झालाय आणि ह्या उन्हाळ्यामध्ये बाजारामध्ये टरबूज, खरबूज, कलिंगड, द्राक्ष अशी वेगवेगळ्या प्रकारची फळं आलेली आहेत. का बरं ही फळं उन्हाळ्यामध्येच येतात, ती उन्हाळ्यामध्येच का खाल्ली पाहिजेत? कारण या फळांच्या मध्ये मुबलक प्रमाणामध्ये पाणी आहे आणि सोबतच याच्यामध्ये अशी काही पोषक घटक आहेत ज्याचा परिणाम म्हणून उन्हाळ्यामध्ये आपल्याला होणारा जो त्रास आहे. मित्र हो, उन्हाळ्यामध्ये नेमकं काय होतं तर वातावरणातलं तापमान वाढलेलं असतं, सूर्य अक्षरशः आग ओकत असतो, शरीरामधून अक्षरशः घामाच्या धारा वाहत असतात, अंगावरती फोड येतात, पुरळ येतात, घामोळ्या येतात, घामाचा उग्र वास येतो, घामाच्या कपड्यावर डाग पडतात, लघवीचं प्रमाण कमी होतं, पाण्याचं प्रमाण कमी शरीरातलं झाल्यामुळं मग अस्वस्थ वाटायला लागतं, बेचैन वाटायला लागतं, अंगाची लाही लाही व्हायला लागते, नरडं कोरडं पडायला लागतं, डोळ्याची आग व्हायला लागते, तळपायाची आग व्हायला लागते, लघवी जळजळ करायला लागते, गरम लघवी यायला लागते, सोबतच चक्कर येणं, कधी कधी मळमळ उलटी सुद्धा होते, उष्माघातासारखा त्रास देखील आपल्याला जाणवतो. यासोबतच आपलं एकूण शारीरिक आरोग्य या उन्हामुळं धोक्यात येण्याची शक्यता जास्त असते. त्यातल्या त्यात ज्या लोकांच्या अंगामध्ये जास्त गरमी आणि उष्णता आहे त्यांना तर उन्हाळा अक्षरशः नकोसाच वाटतो आणि मग अशा वेळी आपली पंचायत होऊन बसते. अशा वेळी ही फळं आपल्याला मदतीला येतात. ह्या फळांच्या मुळे आपल्या शरीरामध्ये एक नैसर्गिक थंडावा निर्माण होतो आणि या सगळ्या तक्रारींपासून आपला नैसर्गिक बचाव होऊन आपलं शरीर उन्हाळ्यामध्ये देखील तंदुरुस्त राहतं. खरं बघितलं तर उन्हाळ्यामध्ये पचनाग्नी मंदावलेला असतो, भूकाग्नी मंदावलेला असतो, आपल्याला जास्त खावंसं वाटत नाही, पण जास्त प्यावंसं वाटतं. मग याच्या नादामध्ये आपण काहीतरी कृत्रिम पेत बसतो, काहीतरी कुठं कोल्ड्रिंक्सच पे, आईस्क्रीमच खा, अजून कुठलं मिल्कशेकच पे बाजारातला कृत्रिम, ॲडेड शुगर, ॲडेड साल्ट असलेला, आणि त्याचे मग दुष्परिणाम आपल्या शरीरावर होऊन बसतात. म्हणून जास्तीत जास्त नैसर्गिक कसं राहता येईल उन्हाळ्यामध्ये किंवा कुठल्याही सीझनमध्ये, यासाठी माझा नेहमी प्रयत्न असतो. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण करत असतो तेव्हा जर आपल्याला मधुमेहासारखा जर आजार असेल तेव्हा मग आपल्या खाण्यावर कुठेतरी मर्यादा येतात. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहे की डॉक्टर, जर मधुमेह असेल तर आम्ही कलिंगड किंवा टरबूज खावं का? या कलिंगड टरबूजची जी ग्लायसेमिक इंडेक्स आहे ती खूप जास्त प्रमाणामध्ये आहे, मग अशा वेळी आम्हाला याचा धोका होऊ शकतो का? आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मधुमेही रुग्णांनी कलिंगड किंवा टरबूज त्यांच्या आहारामध्ये घ्यावं का, घ्यावं तर किती प्रमाणामध्ये घ्यावं, ते फळ जर त्यांनी घेतलं तर त्यांना नेमका काय फायदा होणार आहे, काय तोटे होऊ शकतात, दिवसभरामध्ये नेमकं कुठल्या वेळेला हे टरबूज किंवा कलिंगड खावं आणि ते खात असताना कशा पद्धतीनं खावं, खात असताना काय काळजी घेतली पाहिजे जेणेकरून या फळाचा मधुमेही अतिशय चांगल्या प्रकारे त्यांच्या दररोजच्या आहारामध्ये आस्वाद घेऊ शकतो. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या आणि मी तुम्हाला खात्री देतो की तुमचा एक सेकंद देखील वाया जाणार नाही. अजून एक विनंती असेल, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत चॅनल सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. हो, टरबूज किंवा कलिंगड नेमकं का बरं खायचं? कारण त्याच्यामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे जवळपास 80 ते 90% पाणी आहे आणि बाकीचं मग त्याच्यामध्ये फायबर असेल किंवा मग विटॅमिन्स आहेत, खनिज आहेत, यांनी ते खचाखच भरलेलं आहे. आणि या टरबूजामध्ये अजून एक महत्वाची गोष्ट असते, ती म्हणजे लायकोपिन नावाचा घटक, ज्याच्यामुळे या टरबूजाला लाल रंग येतो. जेव्हा आपण टरबूज खरेदी करतो तेव्हा आपण ते कापून घेतो, लाल असेल तरच घेतो, याचा अर्थ लायकोपिन त्याच्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये आहे. नेमकं हे लायकोपिन आपल्या आरोग्यासाठी अतिशय मस्त असतं, बेस्ट असतं. तुम्हाला कुठलाही आजार असू द्या, हे तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे कामाला येतं, कारण या लायकोपिन मध्ये अँटीऑक्सिडंट मुबलक प्रमाणामध्ये असतात, ज्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये निर्माण झालेला जो ताणतणाव आहे, पेशींच्या मध्ये निर्माण झालेला जो ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आहे, तो खूप चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या निघून जाऊन शरीरामध्ये एक ताजं तवानं टवटवीत वातावरण निर्माण होतं आणि तुम्हाला आल्हाददायी वाटायला लागतं. तुम्ही बघा, टरबुजाची एखादी फोड जरी खाल्ली तर लगेच आपल्याला उत्साह येतो, चांगलं वाटतं, फ्रेश वाटतं. हे कशामुळं? लायकोपिनमुळेच. यासोबतच याच्यामध्ये सिट्रुलिन नावाचे घटक असतात, ज्याचा परिणाम म्हणून आपल्या शरीरातील रक्तदाब अतिशय चांगला नियंत्रित राहण्यासाठी नैसर्गिक मदत होते. बहुतांश रुग्णांना डायबिटीस सोबत ब्लड प्रेशर म्हणजे बीपी वाढलेला असतो, त्याची गोळी चालू असते. अशा वेळी देखील या टरबुजाचा, कलिंगडचा आपल्याला अतिशय चांगला फायदा होणार आहे. संशोधन असं सांगतं की उन्हाळ्यामध्ये नियमित टरबूज खाल्ल्यानं आपल्याला हृदयविकाराचा धोका देखील कित्येक पटीने कमी होण्यासाठी मदत होऊ शकते. सोबतच ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए आहे, ज्याच्यामुळे आपल्या डोळ्याचं आरोग्य चांगलं राहतं. व्हिटॅमिन सी असल्यामुळे हिरड्यांचं, दातांचं आरोग्य चांगलं राहतं. आपल्या रक्तातील रक्त गोठण्याची क्षमता अतिशय चांगल्या प्रकारे नियंत्रित ठेवली जाते, चांगली ठेवली जाते. व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स समूहातील काही जीवनसत्व असल्यामुळं आपल्या चेतापेशी आणि मेंदूचं आरोग्य देखील चांगलं राहण्यासाठी मदत होते. याच्यामध्ये आयर्न अर्थात लोह आहे, ज्याच्यामुळे आपल्या रक्तवाढीसाठी फायदा होतो. मॅग्नेशियम, कॅल्शियम असल्यामुळं हाडं आणि मांसपेशीसाठी देखील अतिशय गुणकारी मानलं जातं. मात्र मित्र हो, ह्या टरबुजाची ग्लायसेमिक इंडेक्स ही जास्त आहे, जवळपास 70 ते 75 इतकी ग्लायसेमिक इंडेक्स आहे. मात्र असं असून सुद्धा डायबिटीस पेशंट, मधुमेही रुग्ण ह्या टरबुजाला अतिशय चांगल्या प्रकारे खाऊ शकतात, त्याचा आस्वाद घेऊ शकतात.
त्याचं कारण असं आहे मित्र हो, ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे काय, तर एखादा पदार्थ खाल्ल्यानंतर त्या पदार्थामधली असणारी साखर किती वेगानं आणि किती मोठ्या प्रमाणामध्ये रक्तामध्ये मिसळते त्याला आपण ग्लायसेमिक इंडेक्स म्हणतो. परंतु दरवेळी त्या पदार्थाचा ग्लायसेमिक इंडेक्स बघत असताना अजून एक महत्वाची गोष्ट आपण बघत असतो, ती म्हणजे त्या पदार्थाचा ग्लायसेमिक लोड किती आहे. आता ग्लायसेमिक लोड म्हणजे काय, त्या पदार्थाचा ग्लायसेमिक इंडेक्स आणि त्या पदार्थाच्या मध्ये असणारं कार्बोहायड्रेटचं प्रमाण हे किती आहे याच्यावरून त्या पदार्थाचा ग्लायसेमिक लोड ठरवला जातो. आता तो कसा काढायचा, ग्लायसेमिक इंडेक्स गुणिले त्या पदार्थामध्ये असलेल्या कार्बोहायड्रेटचं प्रमाण ग्राममध्ये आणि त्याला भागाकार करायचा 100. म्हणजे जर कलिंगडचा ग्लायसेमिक इंडेक्स हा 70 आहे आणि त्याच्यामध्ये असणाऱ्या कार्बोहायड्रेटचं प्रमाण 8 ग्राम आहे आणि असं जर याचं कॅल्क्युलेशन आपण केलं तर त्याचा ग्लायसेमिक लोड हा साधारण 6च्या जवळपास येतो. ज्या पदार्थाचा ग्लायसेमिक लोड हा 10च्या आत असतो तो पदार्थ डायबिटीस पेशंट बिंदास खाऊ शकतात, ज्याला आपण लो ग्लायसेमिक लोड असं म्हणतो. आणि म्हणूनच मी तुम्हाला खात्रीशीरपणे आत्मविश्वासानं सांगू शकतो की मधुमेहींनी कलिंगड टरबूज त्यांच्या आहारामध्ये नियमित समावेश करावा. पण मात्र काय काळजी घ्यायची, कसं खायचं हे देखील तुम्ही शेवटपर्यंत नीट लक्ष देऊ नका, अन्यथा तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होण्याच्या ऐवजी तोटा होऊन बसेल, शुगर मरणाची वाढून बसेल आणि त्याचे कॉम्प्लिकेशन तुम्हाला व्हायला सुरुवात होईल. या व्हिडिओमध्ये तुम्ही हे टरबूज बघू शकता. हे टरबूज कशा प्रकारे, कशा आकाराचं आहे, किती मोठं आहे आणि ते कापल्यानंतर कसं दिसतं आणि ते लाल काय आहे हे सगळं मी तुम्हाला सांगितलंय. मित्र हो, या कलिंगड टरबूजची ग्लायसेमिक इंडेक्स जास्त आहे आणि ग्लायसेमिक लोड कमी आहे. याचा अर्थ काय झाला, तर ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असल्यामुळं टरबूज खाल्ल्यानंतर, कलिंगड खाल्ल्यानंतर रक्तातील साखर अतिशय वेगानं वाढते, पण ती जास्त प्रमाणामध्ये वाढत नाही आणि वाढली तरी ती रक्तामध्ये जास्त वेळ वाढलेली राहत नाही, लगेचच ती नॉर्मलला येते. परंतु याचा अजून एक तोटा आहे की या टरबूजमध्ये, कलिंगडमध्ये फॅट आणि प्रोटीनचं प्रमाण कमी असल्यामुळं ही जी वाढलेली साखर आहे ती अचानक कमी झाल्यामुळं परत टरबूज खाल्ल्यानंतर काही वेळानं लगेचच आपल्याला भूक लागू शकते आणि मग तुम्ही म्हणाल की आता टरबूज खाऊन सुद्धा भूक आपली भागलेली नाही, मग तुम्ही काहीतरी खायला सुरुवात कराल, मग ह्याचा तुम्हाला तोटा होतो. हे देखील आपण टाळू शकतो. कसं टाळू शकतो, त्यासाठी तुम्हाला टरबूज खाताना काही विशिष्ट काळजी घ्यावी लागेल, जेणेकरून तुम्हाला टरबूज खाल्ल्याचा अतिशय चांगला फायदा होईल. शुगर तर कंट्रोल राहील, आस्वाद तर मिळेल, तुमच्या जिभेची मनाची तृप्ती तर 100% होईलच आणि परिणामी तुम्हाला त्याचा तोटा देखील होणार नाही. त्यामध्ये नंबर 1चा महत्वाचा मुद्दा आहे, कधीही तुम्ही टरबूज किंवा कलिंगडचा ज्यूस करून पिऊ नका, कारण जेव्हा तुम्ही ज्यूस करून पिता तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये जास्तीच्या फोडी टाकण्याची शक्यता असते. एक जर फोड खाली तर तुमचं पोट भरल, पण जर ज्यूस पिऊन तुमचं पोट भरवायचं असेल तर तुम्हाला साधारण 3-4 फोडीचा ज्यूस करावा लागेल आणि मग तुम्हाला प्यावा लागेल. शिवाय ज्यूस करत असताना बरेच जण साखर टाकू शकतात किंवा मीठ टाकू शकतात, मग अशा वेळी त्या साखरेचा, मिठाचा विपरीत परिणाम आपल्यावर होऊ शकतो. शिवाय ज्यूस केल्यानंतर आपण काय करतो, त्याचा चोथा म्हणजे फायबर काढून टाकतो गाळल्यामुळे. ज्यूस घेतल्यानंतर अजून जास्त वेगाने रक्तातील साखर वाढते. त्या रसामध्ये फायबर नसल्यामुळे अजून जास्त तोटा आपल्या शरीराला होतो. त्यामुळे फक्त कलिंगड टरबूजच नाही, कुठल्याही फळाचा डायबिटीसच्या पेशंटनं किंवा कुणीही कधीही ज्यूस करून पिऊ नका. ती फळं दातानं बारीक चावून हळूहळू खा. दुसरं महत्वाचं, टरबूज कलिंगड खात असताना बऱ्याच जणांना सवय असते त्याच्यावर मीठ किंवा मसाला किंवा चाट मसाला टाकून खायचे, तर ही देखील चूक करू नका. तिसरी महत्वाची गोष्ट, ही फळं तुम्ही फक्त उन्हाळ्यामध्येच खायची, कारण उन्हाळ्यामध्येच यांची गरज आहे. बरेच लोक ऑफ सीझनमध्ये म्हणजे पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये देखील ही फळं खातात. हल्ली बाजारामध्ये 12 महिने सगळी फळं मिळायला लागलेत, परंतु ही पूर्णपणे चुकीची पद्धत आहे. निसर्गाच्या उलटा नियम आहे. जो निसर्गाच्या उलट वागेल, विरुद्ध वागेल, निसर्गाचा नियम पाळणार नाही, तो 100% आजारी पडणार. हा नियम लक्षात ठेवा आणि त्याच्यानुसारच तुम्ही वागा, त्याच्यानुसारच तुम्ही तुमची जीवनशैली करा, त्याच्यानुसारच तुम्ही तुमचा आहार विहार घ्या. पुढचं, टरबूज कधीही जास्त वेळ कापून ठेवू नका. फ्रीजमध्ये बरेच जण ठेवतात, तुकडे करून ठेवतात, रस करून ठेवतात, असलं अजिबात करू नका. फ्रेश कापलेलं टरबूज कलिंगड तुम्ही लगेचच खाऊन टाका. वाटल्यास ते बाजारातून आणताना छोट्या आकाराचा आणा, घरातील सगळ्यांनी ते एकदाच संपवून टाका. पुढचं, हे फळ खात असताना जेव्हा तुम्ही हे कापून घेता तेव्हा ते कापत असताना फक्त लाल भागच कापून घेऊ नका, तर त्याच्या खाली असणारा जो पांढरट भाग आहे तर तो देखील बऱ्यापैकी तुम्ही कापून घ्या, कारण याच्यामध्ये देखील खूप चांगली जीवनसत्व आणि खनिजे असतात आणि जास्त प्रमाणामध्ये पाणी देखील असतं, फायबरचं प्रमाण देखील याच्यामध्ये जास्त असतं. याचा अतिरिक्त फायदा तुम्हाला होणार आहे. थोडीशी चव तुम्हाला सपक लागेल, परंतु तुमच्या त्या गोडीच्या लाल रंगाच्या फोडीसोबत तुम्ही हा देखील भाग चावून खा, अतिशय चांगला फायदा तुम्हाला याच्यामुळे होणार आहे. सगळ्यात महत्वाचं, पोट चांगलं भरणार आहे आणि टरबूज खाल्ल्याची तृप्ती तुम्हाला याच्यामुळे मिळणार आहे. टरबूज कलिंगड शक्यतो घरचंच खावा, बाहेरचं खाऊ नका, कारण बाहेरचं कापून ठेवलेलं असतं खूप वेळापासून, त्याच्यावर धूळ बसलेली असते, माशा बसलेल्या असतात, कधी कापून ठेवलेलं असतं हे आपल्याला माहित नसतं, त्या कापणाऱ्याचे हात, त्यातली स्वच्छता कशी आहे हे आपल्याला माहित नसतं. मग अशा वेळी बऱ्याचदा आपल्याला टरबूज खरबूज खाल्ल्यानंतर हगवण किंवा अतिसार, मळमळ, उलटी, पोटदुखी झाल्याच्या देखील समस्या दिसून येतात. त्यामुळे ही देखील चूक तुम्ही करू नका. आता हे टरबूज किंवा कलिंगड दररोज किती आणि कुठल्या वेळेला खावं, तर हो, दररोज तुम्ही एक मोठी वाटी कापलेलं टरबूज आवर्जून खावा. कधी खावा, तर ते तुम्ही 2 जेवणाच्या मध्ये खावा, जेव्हा तुम्हाला भूक लागते तेव्हा. आता अजून एक महत्वाची गोष्ट, ह्या टरबूज खाऊन सुद्धा आपली ग्लायसेमिक इंडेक्स जास्त वाढणार नाही, रक्तातील साखर अचानक वाढून त्याचे दुष्परिणाम होणार नाहीत. म्हणून काय करायचं, टरबूज खात असताना असे काही पदार्थ तुम्हाला घ्यायचे आहेत ज्याच्यामध्ये प्रोटीन आहे, फॅट आहे. कारण मगाशी आपण सांगितलं की टरबूजामध्ये प्रोटीन, फॅट अजिबात नाही. मग हे टरबूज किंवा कलिंगड खात असताना त्याच्यासोबत तुम्ही मुठभर शेंगदाणे खाऊ शकता, 4-5 बदाम खाऊ शकता, 1-2-4 काजू खाऊ शकता, एखादा अक्रोड देखील खाऊ शकता, किंवा काही तेलबिया असतात जसं की सूर्यफुलाच्या बिया आहेत, भोपळ्याच्या बिया आहेत, जवस देखील आहे. याचं तुम्ही मिश्रण करा आणि ते तुम्ही मध्ये मध्ये खावा. काय होईल, याच्यामध्ये असणारं प्रोटीन, खनिज, विटॅमिन्स आणि सगळ्यात महत्वाचं जे फायबर आहे, याच्यामुळं टरबूज खाऊन सुद्धा रक्तातील साखर अचानक जास्त वाढणार नाही, त्याचा उलट तुम्हाला फायदा होईल. पोट चांगलं भरल, शरीराचं चांगलं पोषण होईल आणि अतिशय चांगला दोन जेवणाच्या मधला हा स्नॅक्स आपल्यासाठी फायदेशीर ठरेल. शिवाय तुम्ही याच्यासोबत एखादा पनीरचा ठोकळा किंवा चीजचा ठोकळा देखील खाऊ शकता. तर नक्कीच मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून लाईक करा. बरेच जण न लाईक करताच पुढे जातात, फक्त बघतात, सोडून देतात. लाईक करा, छान छान कमेंट करा. छान छान कमेंट तर तुम्ही नेहमीच करता आणि त्याच्या जीवावरच मी दररोज इतके छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी आणत आहे. अजून एक विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या उन्हाळ्यामध्ये टरबूज कलिंगडचा अतिशय चांगला स्वाद घेता येईल, त्यांना त्याचा फायदा होईल, ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, आशीर्वाद देतील. याउपरही तुमचे काही प्रश्न समस्या असतील फळांच्या बाबतीमध्ये तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. ते कळवत असताना तुमच्या गावाचं नाव आवर्जून लिहा, आम्हाला कळू द्या कुठपर्यंत आमचे व्हिडिओ महाराष्ट्रामध्ये जात आहेत. परत एकदा जाता जाता हात जोडून विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आपल्या नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेले लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर या पुढच्या काळामध्ये तुमच्यासाठी, तुम्ही आयुष्यभर निरोगी राहण्याच्यासाठी अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. त्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू, प्रामाणिक प्रयत्न करू. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.